नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रात पालकमंत्री पदाची नावे जाहीर झालेली आहेत आणि संपूर्ण पालकमंत्र्यांची नावं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. कारण मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यासाठी कोणता पालकमंत्री देण्यात आला आहे हे आपल्याला माहिती पाहिजे. तर संपूर्ण जिल्ह्यातील पालकमंत्र्यांची नावं, संपूर्ण जिल्ह्यातील यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी, शेतीविषयक योजनांसाठी मराठी टार्गेट या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. महाराष्ट्रातील संपूर्ण जिल्ह्यातील पालकमंत्री पदाची संपूर्ण यादी आपण इथे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जाणून घेऊयात संपूर्ण पालकमंत्र्यांची नावं आणि जिल्हे. सुरू करूयात व्हिडिओ. तर सर्वप्रथम गडचिरोलीचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, त्यानंतर ठाणे एकनाथ शिंदे, pune व beed पालकमंत्री अजित पवार उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर Nagpur आणि अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे, Ahilyanagar चे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, Washim चे पालकमंत्री हसन मुश्रीफ, sangali चे पालकमंत्री चंद्रकांत पाटील, Nashik चे पालकमंत्री गिरीश महाजन, पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक, Jalgaon चे पालकमंत्री गुलाबराव पाटील, yavatmal चे पालकमंत्री श्री संजय राठोड, Mumbai उपनगरचे पालकमंत्री आशिष शेलार, ratnagiri चे पालकमंत्री उदय सामंत, dhule चे पालकमंत्री जयकुमार रावल, Nanded चे पालकमंत्री श्री अतुल सावे, चंद्रपूरचे पालकमंत्री डॉक्टर अशोक उईके, साताऱ्याचे पालकमंत्री श्री शंभूराज देसाई, Raigad चे पालकमंत्री कुमारी अदिती तटकरे, Latur चे पालकमंत्री शिवेंद्रसिंह भोसले, नंदुरबारचे पालकमंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे, Solapur चे पालकमंत्री जयकुमार गोरे, hingoli चे पालकमंत्री श्री नरहरी झिरवाळ, भंडाऱ्याचे पालकमंत्री संजय सावकारे, Chatrapati संभाजीनगरचे पालकमंत्री श्री संजय शिरसाट, Dharashiv चे पालकमंत्री श्री प्रताप सरनाईक, Buldhana चे पालकमंत्री श्री मकरंद जाधव पाटील, सिंधुदुर्गचे पालकमंत्री श्री नितेश राणे, अकोल्याचे पालकमंत्री श्री आकाश फुंडकर, गोंदियाचे पालकमंत्री श्री बाबासाहेब पाटील, कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर, श्री मधुकर मिसाळ, वर्ध्याचे पालकमंत्री पंकज भोयर, parbhani चे पालकमंत्री सौ मेघना बोर्डीकर आणि शेवटचा जिल्हा जालन्याचे पालकमंत्री श्रीमती पंकजाताई मुंडे. तर हे होते संपूर्ण जिल्ह्यातील पालकमंत्र्यांची या. अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या मराठी टार्गेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच अपडेट, शेतीविषयक योजना, संपूर्ण माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून देत असतो. तर मित्रांनो, भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.